पेण पोलिसांकडून अट्टल घरफोडी करणारा चोर गजाआड. काश्मिरे येथे लाखो रुपयांच्या सोने व रोख रक्कमेवर मारला होता डल्ला. अधिक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता. पेण पोलीस ठाणे हद्दीत काश्मिरे गावात वारंवार घरफोडी चोरीचे गुन्हे घडत असल्याने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवधरे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या सूचनेनुसार गुन्हे प्रकटीकरण कक्षाचे अधिकारी पोलीस सहाय्यक निरीक्षक समद बेग तसेच पोलीस पथकाकडून सखोल तपास करण्यात येत असताना काश्मिरे कांदळेपाडा येथील फिर्यादी या शेतावर गेल्या असताना अज्ञात चोराने बाथरूमच्या खिडकी फोडून घरात शिरून तीन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम लुटून नेणाऱ्या अज्ञात चोराच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या असून त्याला पेण येथील न्यायालयात हजर करण्यात आले आहे.